लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
सावळीविहीर येथील न्यू इंग्लिश स्कूल शाळेत वार्षिक स्नेहसंमेलन. स्नेहसंमेलनानिमित्त विविध सांस्कृतिक कार्यक्रम उत्साहात संपन्न. सावळीविहीर येथील न्यू इंग्लिश स्कूल शाळेत वार्षिक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण झी टीव्ही चॅनलचे सारेगमप लिटल चॅम्पियन विजेती कुमारी गौरी पगारे हिने मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा हे गीत गाऊन उपस्थितांना मंत्रमुग्ध केलं.
दुःख अडवायला उंबऱ्यासारखा मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. वाट चुकणार नाही जीवन भर तुझी, वाट चुकणार नाही जीवन भर तुझी. एक तू मित्र कर, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी. मित्र असला जवळ जर, मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
धन्यवाद. अतिशय सुंदर असं गीत आहे.
Fly so high, I'm hypnotized. What's up is down, what's left is right. Chasing stars and holding you. I can't see the end, but we'll see it through. Flying, get on board. We're smiling on top of the world. Dangerous times don't fly too high. Be sure to keep the ground in sight. Fly forever if you keep it tight. Love the world and keep the sky on your mind. Flying, get on board. We're smiling on top of the world. Flying, get on board. We're smiling on top of the world.
मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा, जय जय श्री राम बोलेगा.
आई तुझ्या चरणी आभाळ धरणी येऊन विसावले, देवादिकाचे संकट जाई ग हरुणी तुझ्याच कृपेमुळे. नाद झंकार तू, सारा संसार तू, नाद झंकार तू, सारा संसार तू, तुझ्या पायाची आम्हा आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे.
श्वानी ऐन भरा आले मस्त अंगोरी रात प्याले रूप सुंदरा जणू इंद्राची अप्सरा.
मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, राया फिरतीच्या झुल्यात झुलवा.
यावेळी स्थानिक स्कूल कमिटीचे अध्यक्ष श्री बाळासाहेब जपे, सावळीविहीर गावचे सरपंच ओमेश जपे, उपसरपंच विकास जपे, राजेंद्र आगलावे, शांताराम जपे, पोलीस पाटील संगीताताई वाघमारे, गणेश कापसे, पत्रकार राजेंद्र दुनबळे, पत्रकार राजेंद्र गडकरी, गुलशन फाउंडेशनच्या सविता मगर व त्यांचे सहकारी उपस्थित पाहुणे म्हणून उपस्थित होते. आलेल्या पाहुण्यांच्या हस्ते कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. उपस्थित सर्व प्रमुख पाहुण्यांचं स्वागत व सत्कार करण्यात आला. या प्रसंगी सरपंच ओमेश जपे म्हणाले की, शाळेसाठी काही मदत लागली तर ग्रामपंचायतीच्या वतीनं मी केव्हाही तुम्हाला देण्यास तयार आहे. प्रथम श्री गणेशाच्या गीताने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन शाळेच्या वतीनं करण्यात आलं. यामध्ये अनेक विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रमात भाग घेऊन आपली कला सादर केली. यामध्ये प्रामुख्याने मेरा रंग दे बसंती चोला, देशभक्तीपर गीते, लावणी, फोक डान्स, उदे ग आंबे उदे, लुंगी डान्स, चंद्रा आदी गाण्यांवर विद्यार्थ्यांनी आपली कदा कला सादर केली. या प्रसंगी शालेय व्यवस्थापन समितीच्या वतीनं वैयक्तिक स्वरूपात बक्षीस देण्यात आली. आपल्या मुलांचा डान्स पाहण्यासाठी पालकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होती. वार्षिक स्नेहसंमेलनाच्या या सांस्कृतिक कार्यक्रमात प्रथम, द्वितीय व तृतीय असे तीन विजेते क्रमांक काढण्यात आले. त्यामुळे कोणाची कला चांगली व कोणता वर्ग प्रथम क्रमांक येईल याची उत्सुकता नागरिकांमध्ये लागली होती. सदर कार्यक्रम पाहण्यासाठी स्थानिक नागरिक, विद्यार्थी, अधिकारी, पदाधिकारी मोठ्या प्रमाणात या कार्यक्रमास उपस्थित होते. कार्यक्रमासाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी विशेष परिश्रम घेतले. पुढच्या वर्षी यापेक्षाही चांगला व उत्कृष्ट दर्जाचा कार्यक्रम आपण या शाळेमार्फत घेऊ असे बाळासाहेब जपे म्हणाले. शेवटी शाळेच्या वतीनं आलेल्या सर्व पाहुण्यांचे आभार मानण्यात आले.
स्वतःचा एक छोटासा परिचय करून देते. माझं नाव सविता मगर. मी गुलशन फाउंडेशनमध्ये सेंटर मॅनेजर या पदावरती काम करते. आमच्या संस्थेमध्ये बरेचसे क्लास महिला, मुली आणि मुलांसाठी मोफत आहेत. त्यामध्ये आमचा टेलरिंग क्लास जो तीन महिन्याचा आहे, त्याच्यामध्ये आपण महिलांना प्रशिक्षण देतो आणि कामही देतो. त्यानंतर ब्युटिशियन कोर्स जो आपल्याकडे दोन महिन्याचा आहे, त्यामध्ये सुद्धा आपण मुलींना बेसिक पूर्ण शिकवतो. त्यानंतर कम्प्युटर वन मंथचा आहे आणि टॅली टू मंथचा आहे, असे आपण तेही कोर्स देतो. त्यानंतर बेकरी ट्रेनिंग हे आपण एक महिन्याचं देतो. त्यासाठी महिला, मुली किंवा मुलं यांनाही आपण ते मोफत ट्रेनिंग देतो. त्यानंतर हॉस्पिटॅलिटी क्लास हा आपल्याकडे दोन महिन्याचा आहे. आमचे हॉस्पिटॅलिटी हेड क्लेसन सर ते ते प्रशिक्षण देतात मुलं मुली. त्यामध्ये आपण मुलांना जॉबलाही लावून देतो. आपले मुलं आत्तापर्यंत पन्नास मुलं आणि जे गरजू तुमचे नातेवाईक असतील, तुमचे मित्रमैत्रिणी, त्यांच्यापर्यंत आमचा मेसेज पोचवा आणि आम्हाला असे गरजू मुलं आमच्या संस्थेत द्या, ही तुम्हाला विनंती. धन्यवाद.
आणि शिक्षणप्रेमी यासाठी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमासाठी आपल्या गावचे लोकनियुक्त सरपंच उमेश जपे पाटील, त्याचप्रमाणे उपसरपंच विकास जपे पाटील या कार्यक्रमासाठी मुद्दामून आकर्षण म्हणून उपस्थित असलेल्या कुमारी गौरीताई पगारे, त्याचप्रमाणे त्यांच्या आई सौ अलकाताई पगारे, त्याचप्रमाणे आपल्या विद्यालयाला मदत केलेली आहे. आज आपल्याला पाच कॉम्प्युटरचे संच फर्निचरसह तयार करून देणारे गुलशन फाउंडेशनचे सौ सविता मगर, त्या मॅनेज सेंटर मॅनेजर आहेत. त्याचप्रमाणे श्री फर्नांडिस सर, त्याचप्रमाणे डिसेल्वा डिसेल्वा सर हे उपस्थित झाले.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी सिटी प्रतिनिधी राजेंद्र दुनबळे, अहमदनगर.